श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट येथे चोळप्पा नावाचा साधा, निरागस पण अत्यंत श्रद्धावान भक्त राहत होता. तो निरक्षर होता, पण स्वामींवर त्याची अढळ श्रद्धा होती. स्वामी म्हणजे त्याच्यासाठी आई, वडील, गुरु आणि देव होते. चोळप्पा रोज स्वामींची सेवा करत असे. स्वामींना पाणी आणणे, झाडून झाडू मारणे, स्वामींची आज्ञा पाळणे. स्वामी काहीही बोलले तरी तो प्रश्न न करता मान्य करत असे. स्वामींची परीक्षा. एकदा स्वामींनी चोळप्पाला सांगितले, "जा, बाजारातून तेल घेऊन ये." चोळप्पाकडे पैसे नव्हते. तरीही त्याने मनात विचार केला, स्वामी सांगत आहे म्हणजे नक्की काहीतरी होईल. तो बाजारात गेला. दुकानदाराने पैसे विचारले. चोळप्पा म्हणाला, "स्वामींनी पाठवले." दुकानदाराला अचानक स्वामींचे दर्शन झाले. तो थरथर कापत म्हणाला, "घे तेल, पैसे नको." चोळप्पा तेल घेऊन स्वामींकडे आला. स्वामी हसून म्हणाले, "चोळप्पा, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याला कधीही कमी पडू देत नाही." निरागस भक्तीला स्वामी लगेच प्रसन्न होतात. श्रद्धा आणि आज्ञापालन हेच खरे साधन. स्वामी भक्तीची लाज राखतात.
बोला मग श्री स्वामी समर्थ.